झालं का जेवण सगळ्यांचं? काय काय होतं जेवण? आम्ही तर केलेलं आहे मस्तपैकी असं मसाले भात. जेवायचं पण पावसाचं लय वातावरण झाल्यामुळं घराला कागद हे लावायचंय. तुमचं दाजी लागतं ते बाहेर कागद. आज तुमचं दाजी घरीच होतं भावा बहिणींनो. कुपान आणायला गेलो होतो कुपान रविवारी. पितरपाट आहेत, पितरपाटच म्हणतात ना
माळ
माळ माळ हा माळ आहे तो उद्या रविवारी आमचं. कोकणाला आलेले आहे. काय काय आलं गरा गा काय काय आलंय कोकणाला?
डाळ आली, गरा आहे,
डाळ गरा आली, साखर आली, हा तेलपुडा पण आलाय.
साखर आली,
आता लय सामान आलं. दर महिन्याला येतंय काय
लास्ट
आपल्याला नसतं कुपनाचं भाऊ बहिणीनं, कारण की माझं कुपन नाही, मस्त नाव हे आहे पण ऑनलाईन नाही. तिकडे आमच्या सासूबाईंचं कुपन हे आणावं लागतं.
गणपतीच्या गणपतीच्या महिन्यात राहायचं पण गणपती नाही नाही सहा दिवशी सगळं काय गणपतीचा
पण दर महिन्याला असतं का तेल गुळ हे? मग गणपतीच्या सणात दिलता काय? त्याला असू द्या का मस्तपैकी असा भात केलाय का नाही इतका भारी.
मोदक मोदक
Bye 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 bye, एकच नंबर झाला. कुणा कोणाला आवडतोय मसाले भात? मला तर आवडतोय केलाय तर त्याला किती जेवायला. तर तोंडी लावाय तुम्हाला सांगते, शेंगदाण्याची चटणी आहे, कांदा कापलेला आहे आणि आहे लोणचं पूनमताई कोंड आणलेलं. तर घेते मी आता वाढून. पाऊस आहे, कारण की पाऊस जर आला का ना तर सगळा धिंगाणाच होईल. कारण की पाऊस आला की इथं तिथं भांडी ही मांडायची, ही करायचं आणि ते करायचं, हेच करावं लागतंय. होय
कुठाला वाटतो ते
झाला चालू पाऊस,
पाऊस तर पाहिजे नसेल.
चालू झाला चालू. मागं सारखं तिकडं थोडं बसा म्हणजे भांडी ठेवायला. टमाटर लय भारी लागतं भातात, म्हणजे त्याला गरमागरम मस्तपैकी असं भातच बनवला. लय दिवस झाले मी बनवलाच नव्हता बरं का भात, म्हणून मी केला भात आज. तसं तुमच्या दाजीनं तर सकाळी जेवण केलेलं होतं. काय खाल्लं होतं? गवार आणि काय खाल्लं होतं
चपाती
मग सांगा की मोठ्यांना जरा.
गवार चपाती खाल्ली होती बाबा बहिणीनं.
भात बाय भातच झालाय का?
भात तुला गरम
तेल सगळं खाली बसतंय ना त्याचं,
आळलं.
गाळलं ना खाली बसत. पहिल्यांदाच केलं बरं का पुन्हा काय ना लोणचं पण एकच नंबर केलं आहे का ना.
हा रोज जोरात आहे.
लोणचं कसं काय लागतंय, लईच भारी. अजून देऊ का एकच? तुमच्या दाजीला लय आवडतं बाय. मी आधी एकच घेते, कारण की काय होतं आंबाट जास्त जमत नाही, जात आमच्यात लगेच. शेंगदाण्याची चटणी तेल टाकलंय का नाही ह्याच्यात? कुठं आहे तेव्हा शेंगदाण्याची चटणी तुमच्या दाजीला काढून आणायला लावलं तर तेल टाकून तर का तेल नुसता ते देवाला निवड कसं नुसतं वासाला ठेवते ते असं केलंय हो का. अवघड आहे का. घ्यायची का चटणी? तर या मस्तपैकी असा मसाले भात आणि लोणचं, शेंगदाण्याची चटणी, कांदा.
जेवण करायला बाबा बहिणी.
पावसाचा आवाज येतोय का तुम्हाला?
हा पाऊस होय
भाऊ बहिणीला म्हणते पावसाचा आवाज येतोय का? झालं बा चल बाहेर काय नाव काय भिजाय,
झाला चालू आता पडतोय पडतोय पाऊस.
बाहेर आहे का काय भिजाय?
नाही काय हा थोडं पाऊस तर पाहिजे.
साबण आणलं ना
पाऊस पडला तर पाणी ही पिकं पिकं येते गेली.
नासाडा पाऊस असतो ना,
नाही नाही गटाला ह्याचा पाऊस येईल.
मग काय बाजरी ही लोकांची काढाय आता, बाजरी ज्वारी.
मूग कडधान्य काढते ते.
हम्म हम्म बरोबर आहे. सोयाबीन सोयाबीन काढतात ना. आपल्याला एक अं, तेलाचा पुडा भेटला कुपनावर, ते सोयाबीनचं चित्र आहे सोयाबीनचं, पण तेल आहे साधंच, वेगळं तेल आहे ते कसं काय?
पामोलींचा असेल त्या कागद लावला असेल सोयाबीनचा.
नो चित्र तसंच आहे.
चाबर आहे सगळं, सरकारचं चाबर आहे.
मला असं ओरिजिनल दिसतंय ते एकदम असं ओरिजिनल सोयाबीनचं छापा या ओरिजिनल छापा एकदम ओरिजिनल म्हणणार नाही कोणी डुप्लिकेट आहे
दिला असेल पामोलीन त्याला.
वाटते मला.
आम का अचार और चावल प्याज और शेंगदाणे की चटनी क्या मस्त लग रही है. होय, एकच नंबर.
हा
काल व्हिडिओ टाकलेला त्याला कमेंट आलती, बाजरीमध्ये साखर असते ओ मॅडम. म्हणजे मला असं म्हणलं होतं ताई का दादा काय सांगता नाही यायचं. बाजरीमध्ये पण असते म्हणजे मला माहित नाही बरं का, पण ज्वारीमध्ये साखर असते असं म्हणतात, त्यामुळे मी तुम्हाला म्हणलं होतं. कारण की ज्वारीमध्ये सुद्धा साखर असते. ज्यांना साखर आहे ना त्यांना ज्वारीची भाकरी खायला नाही लावत डॉक्टर, गोड असते गोड. आता बाकीचे कशात आहे कशात नाही काय आपण काही नाही केलेलं, चेक नाही केलं, त्यामुळे मी पण आता जास्त सांगू शकत नाही, पण असं म्हणते ती लोक म्हणून मी पण म्हणलं. काय ताईंचं म्हणत होतं की योगिता बाजरी खाऊ नको, ते उष्ण असते. तर हे दुसरा टाइमच आहे बाजरी आणायचा माझा. तुम्ही बाजारात नाही ज्वारीच खात असतो आम्ही. गेल्या वेळेस राजू काल राजू आला होता ना त्यावेळेस एक आणली होती बाजरी, तीच आणलेली बाजरी आतापर्यंत खात होतो म्हणजे पीठ तिकडं न्यायला लावलं सासूबाईंना, मी तिकडे गेलो पुन्हा पूनमताईकडं.
गेली हा.
आता परत बाजरी चालली. मस्त लागतं पण बाजरी, वांग्याचं कालवण, बाजरीची भाकरी पण छान लागते. गेली लाईट बघा आता.
लाईट गेली बा गावा.
आता येत नसते लवकर लाईट. तर चला, मस्तपैकी असा बेत आहे, मसाले भात, शेंगदाण्याची चटणी, कांदा. तुमचा काय पण सांगा.
तुमचं काय माहिती सांगा बाबा बहिणी. Bye Bye.
Bye bye.